नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 9:12 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनतोय इकडे स्वयंपाक. तर काल होती नागपंचमी, इथे लावलाय नाग नरसोबा. तर पूजा झाली काल. पूजाचं सामान सगळं उरकून घेतलं, इथे ठेवलं होतं या पिढ्यावर. आणि आज बनतोय स्वयंपाक. तर स्वयंपाकात बनतोय आज पुरणपोळी. तर कालचं पुरण शिल्लक होतं, तर त्याची बनते पुरणपोळी. आणि इकडे काय बनवते?
भजे.
तर भजे बनते. काल भजे बनवायला टाइम नाही भेटला, तर आज भजे बनते फायनली. आणि इकडे चालू आहे पोळ्यांचा स्वयंपाक, पुरणपोळीचा स्वयंपाक. तर छान अशी पुरणपोळी.
थंड आहे अजून लाटाना एवढं.
तर आज थंडी खूप आहे. काल पाऊस, रात्रभर पाऊस चालू होता, त्याच्यामुळे खूप थंडी वाजते आता. दिवसा पाऊस पडला नाही आणि नेमकी रात्री पाऊस चालू झाला. आणि हे बघा इकडे पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे. मस्त पुरण आहे. तर मित्रांनो हे पुरण आहे. तर लहानपणी खूप पुरण खायचो असं मी,
आता नाही खाती का?
आता पण खातो.
आता टाइम नाही काय.
इकडे काय चालू आहे?
हे भात.
इकडे भात बनतोय. तर पुरण पण खूप थंड आहे.
थंड आहे.
चला अन्वीन ते काय करते बघू. Shivam Anvi इकडे खेळताय टेंट हाऊस. अरे काय करता पोरांनो? आणि इकडे चालू आहे टीव्ही, भारतीचा लॉक. आणि पोरं खेळताय इकडे टेंट हाऊस. चला मी आलोय पुन्हा किचनमध्ये. तर आज जायचंय 12 वाजता पुन्हा. तर काल पाऊस आला होता, पावसामध्ये थोडीशी अर्निंग झाली काल संध्याकाळी, नाही तर दुपारी फक्त 250 झाले होते. रात्री गेलो 500 झाले. तर टोटल दिवसभरात 750 रुपये झाले. तर श्रावण महिना चालू आहे, तर ऑर्डर खूप कमी, नॉनव्हेजची ऑर्डर पडत नाही, तर सगळ्या व्हेजच्या ऑर्डर असतात, त्याच्यामुळे ऑर्डर खूप कमी आहे. तर श्रावण महिना, त्याच्यानंतर गणपती येणार, त्याच्यानंतर नवरात्र येणार, तर दिवाळीपर्यंत काय आता असंच चालणार आहे. तर डायरेक्ट दिवाळीनंतरच आम्हाला जास्त ऑर्डर राहणार, मग अर्निंग होणार. तर आता सध्या आहे 7:30. मला दाखवतो पुरणपोळ्या कशा बनवते ते.
आम्ही एवढं टॅलेंट नाही पुरणपोळ्या बनवण्यात.
लोकांना काल नुसते पुरणपोळ्या मागवायचे, 2 पुरणपोळ्या मागवायचे, काही काही 4 2, एवढं कंटाळा येतो लोकांना पुरणपोळ्या बनवायचं.
हा ना, घरी बनवायचं नाही मग मागवायचे म्हणशील हॉटेलमधून.
ऑनलाईन मागवायची ती,
ऑनलाईन 60 रुपयाला एक भेटते ना.
काय माहिती कितीला आहे.
60लाच आहे.
60ला इथं पण 60ला आहे का?
काय नाही, मावशीने आणली होती ना, मावशीने त्यांनी काल.
ते का बरं बनवते नाही?
बरे ते पण त्या मावशीला होत नाही आता मग. मागे कधी काल नाही कधी आता मावशी तरी एकदा मागं पण एकदा मागं द्या. मागे ते फक्त पुरणपोळ्या मागे द्या, बाकीचे स्वयंपाक घरी करतात.
हा
म्हणजे पुरण वाटायचं, लाटायचं, भाजायचं, उभं राहायला मग त्याच्यामुळे. बाकीचं करत्या भजे बिजे घरी.
हा.
ते पुरणपोळ्या 60 रुपयाला एक म्हणे. एक आणली तरी म्हणे एक पोळी म्हणजे दोन माणसांचं होतंय म्हणे.
एका पोळीमध्ये दोन माणसं ते
मोठी राहते म्हणे ते काय नाही कुठून मागवते.
ते मांडे मागवत असन.
काय नाही ते खानदेशी मांडे मागत असते.
हा, ते लोक मांडे बनवते ना मोठाले.
तेच खापरावरचे नाही का.
हा,
मोठी राहते म्हणे ते 60ला का केवढ्याला. हे तूप आहे.
तू बी मस्त अशी पुरणपोळी भाजती गरमा गरम. इकडे लाटायचं काम चालू आहे आता. लोकांकडे भरपूर पैसा राहतो.
नको पैसे
इथं 15,000 रुपये कमवून पुरत नाही बोल. लोकांना कसं काय पुरत तेच मला समजत नाही.
तरी ते बरोबर तरी त्या
पुरत
पैसे जास्त आहे त्यांच्याकडे, 15 नाही आहे, जास्त पैसा आहे.
मला काय माहिती, तुला सांगितलं त्यांनी फार लाखाचं आहे.
मग कमवून राहते ना त्यांनाच माहिती. भाजी बाळाला खायचे का असं मला पुरणपोळी दे.
इथं बनतंय स्वयंपाक.
उशीर झाला ना पाण्याच्या नादात. अजून भजे करायचे,
तर आज मस्त पुरणपोळ्या.
भजे खा रात्रीच करायचे ते भजे.
हा,
भूक लागून गेली, 9 वाजले, त्यात फोन आला.
काय पिकअप
माझं ते कामामध्ये सगळं फोन आला
कोणी फोन केला होता?
गोट्यानं.
काय म्हणे?
इकडे तो सकू
पुढं तर कुठं काय करतो?
जाते आवायला. म्हणलं काय करते, म्हणतो आवायला जाते. आवनीला जायचं सोबत लोकांच्या आवण्या चालले.
मस्त भजे करा पटपट भजे.
भजीच करायची आहे 3 पोळ्या लाटून, 4च होणार आहेत. मग भजे आणि चपात्या, मेथीची भाजी निवडायची थोडी करायला लागल, पण आता नंतर पाहिजे ती. भजीच करायची बाळा म्हटलं मग
तर काल मेथीची भाजी आणली होती मी, 20 रुपयाला एक जुडी होती, तर 2 जोडे आणले मस्त खायला. नेमके आता बाजरीचे पीठ संपले, बाजरीचं पीठ असतं बरं, बारला भारी लागते बाजरीच्या पिठासंग पातळ भाजी. तर बघू आज उद्या परवा आणू. तर नेमके आज
ज्वारीचं ज्वारीच्या याच्यासोबत
30 तारीख आहे, म्हणजे आता हा महिना संपन. आता 2 महिने झाले घरी पण नाही गेलो, घरी पण जायचंय अजून, पण टाइम काय भेटेना. बघू आता.
कसे भजी काय
काय खेळतो बाळा? इकडे आम्ही खेळते टेंट हाऊस, शिवम पण खेळतोय.
एक स्टॉक आणला इथं साबणीचा, 2 महिने ताणणे.
एवढं साबण का तिथं काय दुकान लावलंय का?
दुकान लावलंय मी.
कामाच्या वस्तू ज्याला आहे ते वेळेला तेच घ्यायचे ना. हे असे स्टॉक काय कामाचं आहे?
आपलं काय संपलं आता?
काय
हं?
संपलं काय?
Hi Shivam, good morning. Shivam आला इकडे. शिवमने सकाळीच बिस्किट खाल्ले.
भूक लागली तर पोळी मागत बाळा, पोळी भाजली जळाली ती पप्पा.
पोळी देऊ का तुला आता? हं? आणि कुठे गेली? हं? पाणी संपले का बॉटलमधलं? पाणी आणायला लागेल. 20 रुपयाची नोट आहे का? का डॉलरच न्यावं लागेल.
तिकडं माझ्याकडे होते वाटतं. तिकडे ठेवले मी नोटा, याच्यात दडपून ठेवले तुम्ही. कुठे पैसे आले कोणाकडून देऊन.
आता नेमकी पाणी संपलंय आपल्या फिल्टरचं, आता आणावं लागणार आहे. तर मित्रांनो, आज जायचं आहे पुन्हा कामावर 12 वाजता. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.